जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर मार्गावरील टोल नाक्यात जवळ मंगळवारी रात्री मुंबई येथील युवकावर गोळीबार झाला होता या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी बुधवारी दिली अली आणि मुस्ताक शेख व अन्य एका अल्पवयीन असं तीन आरोपी यातच सहभागी असल्याचं नोपाणी यांनी सांगितलं यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि अन्य अधिकारी उपस्थित होते आ, काल रात्री नऊ वाजताच्या जवळ नागेवाडी टोल चंदनजिरा पोलीस स्टेशन इथे फायरिंग प्रकरण झाला होता आणि हा फायरिंग प्रकरण मध्ये जे इंजर्ड होता रिजवान असुद्दीन सावळ हा एकवीस वर्षाचा मुलगा होता हे ट्रक ड्रायव्हर आहे हे मुंबईतून इथे आला होता आणि हा प्रकरण मध्ये पाच लोक सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे की हे पाच लोकांनी फायरिंग केली तर घटनाची माहिती भेटली आणि लगेच पोलिसनी त्यावर कारवाई केली आणि असा निष्पन्न झाला की हे नातेवाईक असते ते, ते नातेवाईक होते फिर्यादी आणि आरोपी आणि यांचा काही जुना फॅमिली वाद होता आणि जे जखमी आहे यांनी फेसबुक लाईव्ह करून ते आरोपी बद्दल काही वाईट बोलला होता म्हणून हे सगळ्या वाद झाला होता आणि आरोपी आणि त्यांचे साथीदार हे सगळे मुंबईतून इथून आले त्याचा पाठलाग करून आणि हे जेव्हा हे जेवणसाठी थांबवलं यांनी ट्रक जालनाला तिथे त्यांची एक दहा पंधरा सेकंडची छटापट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी यांच्यावर फायरिंग केलं स्पॉटवर तीन आ, खाली केस भेटला आपला पोलिसला आणि दोन लाईफ कार्ट्रेजेस पण भेटले आ, या प्रकरणात मध्ये पोलिसनी ताबडतोड यांना यांचे मुंबईला टीम पाठवली मुंबई क्राईम ब्रांच आणि तिथे डी पी झोन सिक्स यांची मदत घेऊन आपण दोन आरोपीला ताब्यात घेतले जे मुख्य आरोपी आहे जे पूर्ण यांचा साळू होता आ, शेर मुस्ताक शेख शेर अली मुस्ताक शेख तेवीस वर्ष यांना आपण तिथून ताब्यात घेतला आणि एक वे, एक यांचे साथीदार मायनर आहे म्हणून त्यांना तिथे ताब्यात घेतल्यानंतर तिथे जे प्रोसेस आहे ते करून आपण इन्व्हेस्टिगेशन मध्ये समाविष्ट करणार पण त्यांच्याकडून रिकवर झाली आहे त्याचा जे लिगल प्रोसेस आहे ते सुरू आहे आणि एवढी प्रोग्रेस आहे या केस ते आउट ऑफ डेंजर आहे एकूण तीन राऊंड फायर झाला होता ते पूर्णपणे आउट ऑफ डेंजर आहे बुलेटने पियर्स नाही केला फक्त त्यांचे पोटाचे जवळ ते बुलेट टच होऊन गेली होती गावंडा यांचे ते राहणारे आहे झाकीर हुसैन कॉलनी आणि ते मुंबई पुलीस ची मदत घेऊन आपण यांना तिथे ताब्यात घेतलं and